मायमाऊली विचार म्हणतात संस्कृतीचे करू ग्रंथन रत्न अलकामाई त्रिवेणीची नवलाई. मी मंदाकिनी हरिभाऊ मुसळे पिंपळनेर. मी कृष्णाची गवळण म्हणत आहे. कसं जवळ येऊन खोटं खोटं सांगून, कसं जवळ येऊन खोटं खोटं सांगून, भलतंच सुचवलं भलतंच सुचवलं, कानाने राधेला फसवलं. भलतंच सुचवलं सुचवलं, कानाने राधेला फसवलं. राधेला म्हणाला चल पुढे थोडी, राधेला म्हणाला चल पुढे थोडी, अन मागून काळी हळूच खोडी, अन मागून काळी हळूच खोडी. गोड बोलून बोलून हात धरून धरून तिला झाडावर बसवलं, तिला झाडावर बसवलं, कानाने राधेला फसवलं, कानाने राधेला फसवलं. कसं जवळ येऊन खोटं खोटं सांगून, कसं जवळ येऊन खोटं खोटं सांगून, भलतंच सुचवलं भलतंच सुचवलं, कानाने राधेला फसवलं. भलतंच सुचवलं आणि कानाने राधेला फसवलं. राधेची झाली अशी दैना, राधेची झाली अशी दैना, अन तिला खाली काही उतरता येईना, अन तिला खाली काही उतरता येईना. खाली पाहत पाहत आली भीत भीत तिचं मन विसावलं. खाली आली पाहत पाहत आली भीत भीत तिचं मन विसावलं, मन हे विसावलं, कानाने राधेला फसवलं. मन हे विसावलं, कानाने राधेला फसवलं. कसं कसं जवळ येऊन खोटं खोटं सांगून भलतच सुचवलं, भलतच सुचवलं आणि कानाने राधेला फसवलं. भलतच सुचवलं आणि कानाने राधेला फसवलं. जीवाची सारी कसरत होती, जीवाची सारी कसरत होती, कानाची मस्ती सोसावी किती, कानाची मस्ती सोसावी किती. कुणी नाही म्हणा लाज नाही काना त्यानं किती दारू सवलं. कुणी नाही म्हणा लाज नाही काना त्यानं किती दारू सवलं, त्यानं किती दारू सवलं, कानाने राधेला फसवलं. त्याने किती दारू सवलं आणि कानाने राधेला फसवलं. कसं कसं जवळ येऊन खोटं खोटं सांगून भलतच सुचवलं, भलतच सुचवलं आणि कानाने राधेला फसवलं.
चोरून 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 खातो कधी हलोणी, चोरून खातो कधी हलोणी, येईना कसं माझ्या ये ध्यानी, ये येईना कसं माझ्या ये ध्यानी. अशी दीपक कमाल कृष्णाची धमाल, अशी दीपक कमाल कृष्णाची धमाल, साऱ्या विश्वाला हसवलं, विश्व विश्वाला हसवलं, कान्हाने राधेला फसवलं, विश्वाला हसवलं, कान्हाने राधेला फसवलं. कसं जवळ येऊन खोटं खोटं सांग भलतंच सुचवलं, भलतंच सुचवलं, कान्हाने राधेला फसवलं, राधेला फसवलं, कान्हाने राधेला फसवलं.